नमस्कार, चला तर मग आज आपण बनवूया चटपटीत वर्षभर टिकणारं लोणचं. तर मी इथे 5 किलोच्या कैऱ्या ह्या स्वच्छ धुवून कापून घेतलेल्या आहेत.
तर बघा आता ह्या फोडींवर मी 3 चमचे हळद आणि 5 चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. तर ते आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला चीक हा निघून जाईल आणि जी आपली कैरीची फोड असते तर ते एकदम पक्की होते. लोणचं आपलं जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ही कैरी आणि कोय एकदम कडकच्या कडक राहते. आणि जे आपण कैरी फोडतो तेव्हा जी काही कैरी फुटते, मीन्स जी कोय बाहेर निघते आणि जी फोड राहते, तर तेही आपण इथे सेपरेट मीठ आणि हळद लावून घेणार आहोत आणि त्याचं वेगळं लोणचं घालणार आहोत.
तर बघा तुम्ही बघू शकता इथे मी ही कैरी रात्रभर मीठ आणि हळदीमध्ये मुरत घातलेली होती. तर बघा इथे मिठाचं पाणी झालेलं आहे आणि ह्या पाण्यासोबत जे कैरीला चीक होता तो यात आलेला आहे. तर आता आपण हे एका पाटीमध्ये काढून घेणार आहोत. तुमच्याकडे चाळणी असेल त्यातही काढलं तरी चालतं. आणि ह्या कैऱ्या आता आपण ह्या फोडी सुकवायला ठेवणार आहोत. उन्हात ठेवायचे नाही आहे ह्या फोडी, घरामध्येच हवेशीर ठेवायच्या आहे. तर बघा तुम्ही इथे बघू शकता मी हे सेपरेट केलेलं जे लोणचं आहे त्याची ही जी आतली काही कोय असते ती जी फोडताना कैरी फुटलेली असते ती आपल्याला ह्या लोणच्यामध्ये अजिबात घालायची नाही आहे. तर जे फोडीचं लोणचं जे कोयीसोबतचं ते वेगळं ठेवलेलं आहे आणि हे जे वरचे सालं राहिलेले आहे फक्त मधली कोय फुटून गेलेली आहे ते मी इथे साईडला केलेलं आहे. तर त्यालाही मी मीठ आणि हळद लावून ठेवलेली होती. तर बघा त्याचाही इथे चीक निवळलेला आहे चांगला. तर तेही आपण सेपरेट सुकवणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी ते पाणी गाळून घेतलेलं आहे पाटीमध्ये टाकून. तुम्ही गाळणीत वगैरेही घेऊ शकता. तर बघा इथे मी आता हे असं कापड पसरून घेतलेलं आहे. तर त्यावर आपल्याला ही एक एक फोड अशी सुकवण्यासाठी घालून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने हे मी सुकवण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण यात जे मॉइश्चर राहिलेलं असतं ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं असतं. तर हे उन्हात न घालता आपण घरातच हवेशीर सुकवणार आहोत.
तर हे आपल्याला 7 ते 8 तास सुकून घ्यायचं आहे.
तर बघा आता आपण लोणच्याचे मसाले बनवून घेणार आहे. इथे मी 50 ग्रॅम हळद घेतलेले आहे, कारण आपण फोडींना हळद आणि मीठ लावलेलं होतं म्हणून. खडा हिंग घेतलेला आहे मी इथे 10 ग्रॅम. मिरे घेतलेले आहे इथे तेही 10 ग्रॅम आहे. लवंगही 10 ग्रॅम घेतलेला आहे. दालचिनी आहे इथं 5 ते 7 इंचाचे तुकडे घेतलेले आहे. लाल तिखट घेतलेलं आहे इथे 100 ग्रॅम कलरसाठी. हे काश्मीरी लाल तिखट आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटही वापरू शकता. इथे बडीसोप घेतलेले आहे मी 50 ग्रॅम आणि मेथीचे दाणे घेतलेले आहे 50 ग्रॅम.
इथे 1 किलो गूळ घेतलेला आहे कापून, पाव किलो मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि 100 ग्रॅम आपला लोणचेचा मसाला घेतलेला आहे. तर याची आपल्याला जास्त गरज पडत नाही बाकीचे मसाले असल्यामुळे. तर सर्वात प्रथम आपण हे खडे मसाले सुके भाजून घेणार आहोत.
हे आपल्याला फक्त थोडेसे भाजून घ्यायचे आहे, हलकेसे हलकेसे भाजले की हे काढून आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तर बघा इथे मी लवंग, मिरे आणि दालचिनी सोबतच हलकेसे भाजून घेणार आहे. तर बघा आपले खडे मसाले भाजून झालेले आहे. तर आता मी इथे बडीसोप हलकीशी भाजण्यासाठी घेतलेली आहे. तर बघा बडीसोप आपली इथे भाजून झालेली आहे. तर मी आता इथे मेथी दाणे घेतलेले आहे. तर आपल्याला हे सगळे मसाले भाजत असतानाही आपल्याला पाण्याचा एकही थेंब इथे चालणार नाहीये, कारण खडे मसाल्यांना सपोज पाणी लागलं तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण हे खडे मसालेही भाजताना पाण्यापासून थोडंसं दूरच राहायचं आहे. मेथी दाणे झालेले आहे आता आपले इथे भाजून, खूप लालही होऊ द्यायची नाही आहे. हे सगळं आपल्याला भाजताना गॅस हा एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे, फुल गॅस करून भाजायचं नाहीये, म्हणजे कमी गॅसवर हे एकसारखं भाजलं जातं. तर बघा इथे आपला गॅस बंद करून एकदम फक्त गरम कढईमध्ये ही डाळ आपण घालून घेणार आहोत, जेणेकरून ही डाळ आपली वादळलेली असते कधी कधी, तर ती थोडीशी कडकपणा येतो म्हणून एकदम नॉर्मल आपण याला हलकसं गरम करून घेणार आहोत. तर बघा इथे मी आता गॅस चालू करून तेल घालून घेतलेलं आहे थोडंसं, कारण आपल्याला इथे हिंग तळून घ्यायचा आहे थोडासा, म्हणजे तो छान बारीक होतो.
आणि लोणचं खराब न होण्यासही मदत होत. बघा हिंग छान फुलत आहे. असं छान फुलून घेतला हिंग की तो छान बारीक होण्यास मदत होते आणि लोणचंही दीर्घकाळ टिकतं. लोणच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे हा हिंगच आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला हा हिंग आता तळून झालेला आहे. तर आपण हा काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी. तर बघा आता आपण भाजून घेतलेली ही सगळी जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये घालून थोडीशी ओबडधोबड वाटून घ्यायची आहे. मिक्सरचं भांडं घेताना ते थोडा वेळ उन्हात वाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात काही मॉइश्चर राहायला नको म्हणून. हे आपण सगळं भाजलेलं जे आहे ते एकत्र वाटण करून घ्यायचं आहे. हे सुकं जेव्हा आपलं वाटून होईल त्यानंतर आपल्याला हिंग घालून वाटून घ्यायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे.
तर बघा तुम्ही बघू शकता इथे मी आता हिंगाचं जे तेल होतं तळलेलं त्यातच मी 1 लिटर तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि ते गरम करण्यास ठेवलेलं आहे.
तर बघा तुम्ही इथे बघू शकता तेल तापलेलं आहे. तर आपल्याला हे तेल कोमट होऊ द्यायचं आहे. मग आपण हे मसाल्यांवर घालून घेणार आहोत आणि लोणच्यामध्ये आपण हे तेल थंड झाल्यावर घालणार आहोत. तर बघा इथे तेल तापलेलं आहे, हे कोमट झालेलं आहे. हे तेल पूर्ण थंड केलेलं नाहीये. तर यात आपण ही डाळ घालून घेणार आहोत. तर आता यात आपण हा वाटून घेतलेला मसाला घालून घेणार आहोत. हा मसाला एकसारखा असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा आता यात आपण ही हळदही घालून घेणार आहोत. आपण जे जिन्नस घालत आहोत ते एकसारखी या तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बघा किती छान कलर आलेला आहे. हळदही अशा प्रकारे मिक्स झालेली आहे. आता आपण इथे लाल तिखट घालून घेणार आहोत, तेही एकसारखं आपण मिक्स करून घेणार आहोत. हे कोमट तेलामध्ये घालण्याचं कारण असं की जे आपण हे मसाले घातले त्याला छान तडका बसल्यासारखं होतं, म्हणजे कच्चं राहत नाही, हे एकसारख्या प्रमाणात हे तडका बसून जातो आणि मस्त हे तेलामध्ये मुरतं आणि ही जे मसाल्याची फ्लेवर आहे ते एकसारखे यात मिक्स होऊन जातात आणि लोणच्याला छान चव येते. तर आता इथे हा आपला लोणचा मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. तर मी इथे 500 ग्रॅम हे मीठ घालून घेतलेलं आहे. मी आधी थोडंसं ॲड केलेलं होतं मीठ, आता हे थोडंसं मीठ इथे ॲड करून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे तेल आणि मसाले पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे. जेव्हा पूर्ण थंड होईल तेव्हाच आपल्याला हे लोणच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे लोणचं सुकलेलं आहे. तर आता त्यात आपण ह्या गूळ घालून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने हे तेल आणि मसालेही थंड झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान हे मसाले तेलामध्ये मुरलेले आहे. एकसारखं हे तेल सगळीकडे मिक्स झालेलं आहे मसाल्यांमध्ये. तर आता आपण हे चमच्याने ते घालून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी इथे हा सगळा मसाला घालून घेतलेला आहे. तर तो आता आपल्याला असा सगळ्या फोडींना लागेल असं एकजीव करून घ्यायचा आहे.
तर बघा इथे सगळा मसाला मिक्स करून झालेला आहे. तर हे आता आपल्याला बरणीत न भरता 2 दिवस असंच मुरवू द्यायचं आहे, कारण गुळाचं आणि मिठाचं पाणी होऊन हे छान मसाला सगळीकडे पसरला जातो म्हणून.
तर बघा किती छान तेल वरती आलेलं आहे. तर आपण हे सगळं लोणचं फक्त 1 लिटर तेलातच बनवलेलं आहे. तर याला वरून एक्स्ट्रा तेल घालण्याची गरज नाही आहे. तर आपण काय करतो, एक्स्ट्रा तेल घालतो आणि नंतर ते वाया जातं, त्यामुळे गरज नाही आहे.
हे छान मुरलं गेलेलं आहे गुळ आणि मिठामध्ये.
तर आता आपण हे एका छान स्वच्छ आणि कोरड्या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. तर बघा, माझ्याकडे ही चिनी मातीची बरणी आहे. ही 70 ते 80 कैऱ्यांची बरणी आहे साईजने. तर ही आता आपण ओल्या कापडाने पुसून उन्हामध्ये सुकवायला ठेवणार आहोत थोडा वेळ. जेव्हा ही पूर्ण ड्राय होईल तेव्हाच आपण यात लोणचं घालणार आहोत.
चला तर मग आता आपण हे लोणचं बरणीत भरून घेऊया.
तर बघा, अशा पद्धतीने आपलं आंबट गोड आणि तिखट लोणचं बनवून तयार आहे. तर आता ह्या बरणीला आपण झाकण न लावता सुती कापडाने बांधून घेणार आहोत आणि हे हवेशीर ठेवणार आहोत. आपण हे लोणचं आता रोज चमचा घेऊन कोरडा स्वच्छ हलवून द्यायचा आहे, जेणेकरून खाली राहिलेला जो मसाला आहे तो पुन्हा पुन्हा मिक्स होत राहील आणि लोणचं आपलं दीर्घकाळ टिकेल.
अशा चटपटीत रेसिपीजसाठी Spruha's Recipeला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.